जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, सिडकोची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर एकूण 4508 घरांच्या योजनेबद्दल आज माहिती घेणार आहोत. सिडकोने नवी मुंबईत 4508 एवढी रेडी टू मूव्ह म्हणजेच तयार घरे FCFS म्हणजेच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर उपलब्ध केली आहेत. ठिकाण तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर आणि कळंबोली येथे असणार आहेत. एकूण घरे असणार आहेत 4508, तर त्यापैकी 1115 घरे ही EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक यांच्यासाठी राखीव असणार आहेत. एकूण 3393 घरे ही LIG म्हणजेच अल्प उत्पन्न गटासाठी राखीव असणार आहेत. EWS घटकांना प्रधानमंत्री आवास योजनेखाली 2.5 लाख रुपयांची सबसिडी देखील मिळू शकते. योजनेची वैशिष्ट्ये आणि प्रक्रिया पुढीलप्रमाणे. या योजनेत लॉटरी नाही. अर्जदारांना उपलब्ध युनिटमधून पसंतीचे घर निवडता येणार आहे. यासाठी ऑनलाईन नोंदणी ही दिनांक 22 नोव्हेंबर 2025 पासून सायंकाळी 4 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर नोंदणीची अंतिम तारीख ही दिनांक 21 डिसेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिट पर्यंत असणार आहे. घर निवड प्रक्रिया ही दिनांक 28 डिसेंबरपासून सुरू होईल. पूर्ण पेमेंट आणि कागदपत्र पडताळणीनंतर त्वरित घराचा ताबा मिळणार आहे. सर्व गृहनिर्माण प्रकल्प विमानतळ, रेल्वे, मेट्रो आणि महामार्गाशी उत्तमरित्या जोडलेले आहेत. सिडकोचे आवाहन. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी सांगितले की या योजनेत मिळणारी घरे सर्व सोयींनी सुसज्ज असून लॉटरीऐवजी थेट घर निवडण्याची संधी मिळेल. नवी मुंबई देशातील वेगाने वाढणाऱ्या शहरांपैकी एक असल्याने नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा, असेही त्यांनी आवाहन केले. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी सिडकोच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.